नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज जी मॅच होणार आहे ती फ्रेंडली मॅच आहे आणि MCAचे सिलेक्टर कोच पण येतात आहे. आज माझे सर काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, दीपक सर. आणि जी कांदिवलीवरून टीम आलेली आणि एक शिवाजी पार्कवरून टीम आलेली आहे आणि त्याच्यातले एक मुंबईचे सिलेक्टर कोच पण येणार आहेत. तर आज मी ते तुम्हाला दाखवणार आहेत आणि छानपैकी आपल्या ग्राउंडवरती मॅच होते आणि छोटासा हा व्हिडिओ बनवण्याचा माध्यम आहे व्लॉग, तर तुम्हाला आवडेल बघायला. तर मी पुढे दाखवतो कसे टीम असणार आहे आणि कुठून आलेली आहे ते आणि किती त्यांना आवड आहे. त्यात 40+ पण आहे, म्हणजे 11 वर्षाच्या पुढे पण आहे आणि 21, 22, 43 अशा एजचे पण आहेत आणि त्यांना खेळायची किती आवड आहे ते पण सीझन बॉल प्रोफेशनलने. तर ती ही जी टीम आहे ती टीम मी तुम्हाला दाखवतो आहे.
2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. Reverse. 1, 2, 3, 4, 5.
क्या खेला?
अच्छा, हा, म्हणून तर लागत नव्हता, मी सकाळी करत होतो तर.
इसलिए डाल देना, क्या करते हैं। 2 रन लिया पहला और दूसरा डॉट।
बढ़िया बढ़िया, हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे.
पहला एक रन लिया था।
अभी अभी 2 रन लिया था पहला बॉल।
पहला बॉल एक, दूसरा बॉल दो, तीसरा
मध्ये क्लास तो चाललाय.
ये पहला
बॉल डॉट. और अभी
मिल रहा है. अरे मन देखो, क्या बोलते हैं, नसीब से आप मिल गया
अभी भी डॉट था ना?
एक डॉट खाया है मेरे को पता है, और एक डबल लिया, इतना पता है।
तो क्यों नहीं जाने का, सवाल ही नहीं. आधे घंटे करते मॅडम करून बघते. आधे घंटे करते ना.
कसं आहे? सर येणार आहे? हो.
10 ओव्हरची खेळता येईल.
आणि आवर्जून छान खेळतात आहे आणि कांदिवलीवरून त्यांनी म्हणजे आपण ग्राउंड दिलेलं आहे त्यांना आणि सावंत सरांच्या पण हस्ते म्हणजे सरांचा नारळ श्रीफळ देऊन सत्कार. आणि नारळ
बॉल घाला अशी.
हो.
आणि आपल्या ग्राउंडवरती मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सिलेक्टर कोच आलेले आहेत आणि ते कोच म्हणजे अंडर 14 अंडर 16चे कोच आहे, पण स्वभाव एवढा छान आहे की सर्वांशी हसून खेळून बोलण्याचा स्वभाव आहे.
under 16.
मी त्यांना रिस्पेक्टली म्हणजे मोठे बंधू म्हणून मन भरून दादा म्हणून हाक मारतो त्यांना. खूप छान व्यक्ती आहे आणि आपल्या शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमीमध्ये ते त्यांची टीम घेऊन आलेले आहे अंडर 16 19ची. 40 ओव्हरची मॅच ते जिंकलेले आहेत आणि ते माझे खूप चांगले कलिग आहेत, चांगले मित्र आहेत आणि मोठे भाऊसुद्धा आहेत. तर ते मी तुम्हाला दाखवतो. ती व्यक्ती ही आहे.
नमस्कार.
तर काय वाटतं आपल्या ग्राउंडबद्दल?
अतिशय सुंदर ग्राउंड आहे आणि दीपक मुरकर सर आणि मनोजने आम्हाला माझ्या मुलांना इथे खेळण्याची एक चांगली संधी दिली, त्याबद्दल त्यांचा मी फार फार आभारी आहे. धन्यवाद.
आणि मुंबई सिलेक्ट अंडर 16ला सिलेक्शन झालं, काय वाटलं आता एवढं वर्ष कोचिंग केल्यानंतर MCAला?
अंडर हो, मुंबईने एक रिकग्निशन दिलं आहे. अंडर 16चा सिलेक्टर होतो, आत्ता मी आहे आणि मुंबई चॅम्पियन झाली अंडर 16ची यावर्षी, त्याचा आनंद तर फार होणारच आहे.
बघितलं, मुंबई Cricket असोसिएशनला टीम त्यांच्याकडून ती चॅम्पियन झाली अंडर 16चे.
Thank you.
ते सिलेक्टर कोच आहे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे.
हो, धन्यवाद.
आणि अशी व्यक्ती आहे आपल्या ग्राउंडवरती असे IPL मोठमोठे सिलेक्टर कोचेस असे येतात आहे. तर मला छान वाटलं प्रशांत दादाशी बोलून आणि नेहमी प्रशांत दादा नेहमी हेल्पिंग आहे आणि मलाही आवड आहे की ग्राउंडला निगेटिव्ह काय होत असेल तर तुमच्यापर्यंत पोचवायला.
धन्यवाद. Thank you Manoj. हो, नक्की नक्की, धन्यवाद.
मित्रांनो, कांदिवलीवरून टीम आली होती. माझे मामा सुरेंद्र कुमार खरे मामा म्हणून, त्यांचे क्लासमेट म्हणजे कॉलेजचे मित्र, त्यांना खेळायची इच्छा होती, म्हणजे मामांच्या मित्राला, की त्यांची एक टीम आहे आणि ते रेग्युलर खेळतात, पण त्यांना आपल्या ग्राउंडवर यायची खूप इच्छा होती. ते फोटोमधून बघत होते, व्हिडिओमधून बघत होते, पण ते आज प्रत्यक्ष आपल्या ग्राउंडवरती आलेले आहेत. आणि त्यांना आपल्या ग्राउंडबद्दल काय वाटलं तर छोटीशी आपण एक बाईट घेतो त्यांची. तर त्यांचं नाव आहे सावंत सर म्हणून आहेत आणि ते स्वतः कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आहेत, तरी पण त्यांना खेळण्याची सीझन बॉल म्हणजे सीझन बॉलवरती खेळण्याची खूप आवड आहे आणि ते जिथं सीझन बॉल खेळायला भेटतो ते तिकडे वेळ काढून जातात आहे. तर चला तर बोलूया आपण त्यांच्याशी.
नमस्कार, <clears throat> मी अविनाश सावंत. आमची टीम कांदिवलीवरनं आम्ही घेऊन आलो आणि आम्हाला खूप इच्छा होती इकडे या ग्राउंडवर खेळायची आणि एक ग्राउंड अक्षरशः खूप चांगलं मेंटेन केलं आहे आणि त्याचं सर्व श्रेय लोखंडे सरांना जातं. तर आणि दीपक मोरकर सर पण आहेत, पण आता ते आमची भेट नाही झाली, पण अतिशय सुपर इकडचं मॅनेजमेंट आहे.
आणि दीपक मोरकर सर पण आहेत, अवेलेबल नाही आहेत.
इकडचं ॲटमॉस्फिअर खूप चांगलं आहे. सकाळच्या वेळेस एवढं वातावरण एवढं सुपर्ब असतं की खूप मजा येते आणि सगळं सगळं व्यवस्थित आम्हाला सगळ्या म्हणजे आमच्या सगळ्या अपेक्षा म्हणजे ग्राउंडबद्दल आम्ही जे विचार केलेले ते सगळे पूर्ण झाले आणि त्याचं सगळं श्रेय मनोज सरांना आहे.
आणि माझ्या पाठीशी मी सांगितलेलंच आहे की एक MP आहेत, जे माजी खासदार आहेत, त्यांचा आशीर्वाद पण आहे पाठीशी, त्यांच्या आशीर्वादाने सर्व चाललेलं आहे. आणि आपले हे जे ग्राउंड आहे अटल सेतूच्या बाजूला आहे आणि मी तुम्हाला सर्व ही लिंक टाकतो ते हे ग्राउंड कुठे आहे, ज्यांनी कोण तुम्हाला इथं ह्या ग्राउंडवर मॅच खेळायला यायची असेल तर तुम्ही आरामशीर ह्या ग्राउंडवरती येऊ शकता, तुम्हाला welcome आहे.
विकेट सुपर्ब आहे, एक्सलंट विकेट. Thank you.